शिंगणापूरला गेले, देवदर्शन घेतलं, आज इथे नमोकार इथे आले, दर्शन घेतलं. काय मनात काय भावना आहे आणि ती दर्शनात?
नमोकार तीर्थ क्षेत्राला येणं मी नेहमी येत असतो. आपल्याला कल्पना नसेल, परंतु या ठिकाणी जेव्हा मुहूर्तमेढ रोवल्या गेली, मुख्य प्रवेशद्वाराचं नारळ हे माझ्या हाताने वाढवलं गेलं होतं. म्हणून या क्षेत्राशी आमचा एक वेगळा लगाव आहे. इथेच नाही, मी कोल्हापूरला करवीर कुंथुगिरीला सुद्धा जात असतो. सामाजिक हे जे काही स्थान आहे समाजाला दिशा देणारं, त्या ठिकाणी जाणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आणि महाराजांशी माझा संबंध अनेक वर्षापासून आहे. आता थोडासा वेळ होता, अधिवेशन संपलेलं आहे म्हणून त्यांचा आशीर्वादही घेतला. आणि झालेली डेव्हलपमेंट, सहा फेब्रुवारीला जो यांचा कार्यक्रम होणार आहे त्यासाठी त्यांनी मला निमंत्रण पत्रिका त्यांनी दिली. आणि सहा फेब्रुवारीच्या कार्यक्रमामध्ये आमचं एक सरकार म्हणून आमचं काही योगदान असू शकतं यावर सुद्धा त्यांच्याशी माझी चर्चा झाली.
नाही, एका म्हणजे काही दिवसापासून तुमच्या मागे काहीतरी शनी महाराज
सोडा हो, राजकारणामध्ये चालत असतात. राजकारणामध्ये जर चढउतार नसतील तर राजकारण काय कामाचं? म्हणून मी त्याला इझिली घेत असतो. तुमच्यामध्ये संकटही येणारच, नसल येणार तर कोणी आणणार, त्याला समोर जाण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे. म्हणून मी त्या, त्या संकटाला घाबरणारा माणूस नाही, किंवा संकट आलं म्हणून मग आता इकडे तिकडे पळतोय असं समजण्याचं काहीच कारण नाही. असलेलं माझं त्याचं एक आस्था आणि एक धार्मिकता म्हणून मी आलेलो आहे.
नाही, संकटापासून मुक्ती मिळावी यासाठी साकडे घालताय.
नाही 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 साकडं वगैरे काही घालत नाही. आशीर्वाद हा सगळ्याचा असला पाहिजे. त्या आशीर्वादाच्या जोरावरच आपण माणसं इथपर्यंत आलेलो आहोत. म्हणून मी साकडं घालणं, नवस करणं आणि आता मग काहीतरी करतो बाबा असं हे प्रकार मी करत नाही. आशीर्वाद निश्चित सर्वांचा घेत असतो.
सर, एक राजकीय प्रश्न. उद्या जी म संभाजी ब्रिगेड यांची मारामारी झाली, काय म्हणाल? सध्या वातावरण जे आहे, कधी विधान भवनात मारामारी होते, कधी बाहेर होते. काल तटकरे साहेबांच्या समोरच कार्यकर्ते एकमेकांना भिडले.
नाही, त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती मला नाही आहे, म्हणून मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
सर, शेवटचा प्रश्न एक, इम्तियाज जलीलने आज पुन्हा तुमच्यावर आरोप केला आहे का संजय शिरसाट यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे.
काय गरज आहे त्याला? पाहिलं मुख्यमंत्री हे रिकामे लोक आहेत हो. आणि हे आता हे राजकारणात ते दलालांचं ऐकून काय मी मी राजकारण त्यांच्या भरोश्यावर थोडी करतो. हे ब्लॅकमेलिंग करणारे लोक यांच्यावर आम्ही जास्त भाष्य करणं योग्य नाही. यांचं यांना वाटतं की आपल्याला कोणतरी मोजतंय, म्हणून हे जलील बिलील आम्ही असे अनेक जलील पाहिले, अनेक जलीलाला गाडलेले आहे.
असला म्हणून त्याला सर्व काही सूट आहे असं समजण्याचं कोणतंही कारण नाही. एक सर्वसामान्य मत लोक जेव्हा आपल्याला मतदान करतात, त्यांच्या मतावर जेव्हा आपण निवडून येतो तर त्यांच्या भावनाचा आदर राखणं हे आपलं काम असतं.
राज्यात हनी ट्रॅपचा मुद्दा गाजतोय. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हनी ट्रॅपचा नाही, परंतु रोज त्या संदर्भातल्या बातम्या येत आहेत.
आणि काल पुन्हा एक नवीन गुन्हा दाखल झाला त्याच्यावरती.
आज संजय राऊतांनी सुद्धा
काय हे सगळं जे आहे ना, मनघडत कहाणी ज्याला म्हणतात ना, ते त्या पद्धतीचं एक सिरियल काही लोकांनी चालू केलेली. काहीतरी नवीन विषय काढायचा, तर त्याला चघळत बसायचं आणि त्याच्यामुळं आपली स्वतःची प्रसिद्धी करून घ्यायची आणि लोकांना एक चवीचा विषय द्यायचा, हा त्यांचे काम काम राहील.
संजय राऊतांनी आज पत्रकार परिषद देखील पुन्हा तो मुद्दा उपस्थित केला आहे.
पूर्वी निवडणुकीचा काळ होता, निवडणुकीच्या काळानंतर नागपूरचं अधिवेशन होतं, आता हे अधिवेशन आहे आणि या अधिवेशनाच्या गर्दीमध्ये हे जे काही तीर्थक्षेत्र आहेत ते राहून जातात. या तीर्थक्षेत्राला मी पूर्वीपासून येतो. त्याची स्थापना जेव्हा झाली त्या टायमाला मुख्य प्रवेशद्वाराचं नारळ माझ्या हाताने वाढवलं होतं. म्हणून हे आमचे असलेले संबंध जे आहेत ते संबंधाचा एक हा भाग आहे. आणि आज गुरुचं दर्शन घेणं, त्यांना भेटणं, मला वाटतं हे आपली संस्कृती आहे. म्हणून याला अदरवाईज का नाही काही न घेता एक दर्शन हेच माध्यम त्यात पाहिलं पाहिजे.
इम्तियाज जलील यांनी आपल्या राजीनाम्याची मागणी केली.
त्याला काही काम आहे का? त्याला काही काम नाही. असे रिकामे जे आहेत ना, तर त्यांना आता कोणतंही काम उरलेलं नाही. का मागायचं माहीत नाही, कशासाठी मागायचं माहीत नाही, पण नाही नाही राजीनामा द्या आणि त्यांच्या सांगण्याने आम्ही राजीनामा देणार आहोत किंवा घेणार आहे. म्हणून असे रिकामे बडबड करणाऱ्याचं आम्ही आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो.
एका बाजूला अधिवेशन चालू होतं आणि कृषी मंत्री मोबाईलमध्ये रमी खेळत होते,
नाही, त्याबद्दल मी भाष्य करणं योग्य नाही, ते माझे सहकार्य आहे.
परंतु त्याच्यावरती अनेक सोशल मीडियावरती टीका टिप्पणी केली जाते, विरोधकांकडून त्याला बोललं जातं.
नाही, त्याचं उत्तर तेच चांगल्या प्रकारे त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य
तटकरेंच्या कार्यालयात मोठा गोंधळ झाला, हाणामारी पर्यंत प्रकार गेला. या प्रकारच्या घटना विधिमंडळात देखील झाल्या. वारंवार या प्रकारच्या घटना घडतात. काय पत्ते फेकण्यात आले त्याच कारणावर.
तटकरेंवर पत्ते देखील फेकण्यात आले याच कारणावर.
नाही. असं होऊ नये, असं घडू नये. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांचे सरकार जरूर घेतलं. हे घटना तर वारंवार जे घडत आहेत ते मला वाटतं चुकीच्या आहेत, त्याचा कुणी समर्थन केलं नाही. दोन्ही आमदारांनी त्याच्यावर माफी मागितली की आता त्याच्या त्याच्यावर आता आणखीन विषय वाढण्यात काय अर्थ नाही.
शेवटचा एक प्रश्न आहे, हे फक्त मंत्री भाजप सोडून राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे यांचेच व्हिडिओ आणि आमदारांचे व्हायरल.
<laughs> असं काही समजण्याचं कारण नाही आहे. आम्ही सर्व माहितीत आहोत आणि मजबूतीने आहोत.
Thank you.
Okay, thank you.